Shaurya Varta news, शब्दाला धार सत्याची.
अशा आंदोलनाची पुनरावृत्ती होऊ शकते.
नाही नाही, पण आम्ही ह्याच्यासाठीच तर महाराष्ट्र सरकारला सांगतो की मीटिंग्सला आम्हाला पण बोलवा ना. आम्ही काय विरोधक म्हणून काही टीका करणार नाही. आम्ही तिथले लोक, त्या लोकांनी आम्हाला निवडूनच पाठवलंय ना. आम्हाला हिंजवडीच्या, मला तरी हिंजवडीच्या एकाही मीटिंगला बोलवलं जात नाही. मी स्वतःहून त्यांच्याकडे 10 वेळा जाते, पण कुठल्याही मीटिंगला आम्हाला बोलवत नाही ते. आम्ही सूचनाच करणार ना. तिथले अनेक NGOs आहेत, फील्डवर काम करणारी लोक आहेत, सगळ्यांना जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना घेऊन मीटिंग करा ना. तिथले NGO stake holders, तिथले सगळे मालक, त्यांचे HRचे लोक, सगळ्यांना बोलून जम्बो मीटिंग घ्यायला पाहिजे ना. आमच्यामुळे मदतच होईल ना. आम्ही तर काही विरोध नाही करत आहे मीटिंगमध्ये कुठल्या, आणि विरोध केला तरी गैर काही, लोकशाही आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये. आणि ह्या बाबतीत मी सांगते, केंद्र सरकारच्या बाबतीत हे मी अतिशय प्रांजळपणे कबूल करते, आमच्या मतदारसंघातल्या कुठल्याही कामाबद्दल परस्पर एकही केंद्रातला मंत्री मीटिंग घेत नाही, आणि घेतली तर आम्हाला सांगतात की ही मीटिंग घेणार आहे, जमलं तर या. किंवा आम्ही एखादी कंप्लेंट केली, म्हणजे जल जीवन मिशनमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा महाराष्ट्रात होतोय, हा आरोप आहे माझा या सरकारवर, पण त्याची इन्क्वायरी लावण्यासाठी CR पाटलांनी नेहमी आम्हाला सहकार्य केले.
काही कला केंद्र, काही कला केंद्रावर गोळीबार होतो, काही दबाव येतो लोकांचा.
3-3 दिवस FIR होत नाही, त्याच्यात आमदाराचाच भाऊ असतो.
हा, आमदाराचा भाऊ असतो.
आता मी माननीय पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं, त्याच्यात ते असं म्हणले वेळ पडली तर मकोका लावा. आता बघूया काय होईल,
पण मोक्यातून त्यांनी अनेक आरोपी बाहेर काढलेले आहेत.
आता बघूया ना, कळेल ना 2-3 दिवसात. कारण का दौंडमध्ये जी घटना झाली ही त्याचा जाहीर निषेध अर्थातच केला पाहिजे, पण आमची अपेक्षा होती की त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन व्हावी, पण उशिरा का होईना पालकमंत्र्यांनी 2 आज निर्णय घेतलेत. मी वाट बघते त्या निर्णयाची, 3 ॲक्च्युली. एक तर राजीनाम्याची मी वाट बघते, कारण का त्याच्यात महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे. आमची विनंती होती हे मागच्याच आठवड्यात व्हायला पाहिजे होतं, एक. दुसरा, हिंजवडीला ते 15 दिवसात दुसऱ्यांदा गेले, त्याचं मी स्वागत करते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की दौंडच्या घटनेमध्ये ते स्वतः तुमच्या चॅनलवर म्हणलेत की अशा लोकांना वेळ पडली तर मकोका लावा. बघूया काय होतं, अजून एक 8 दिवस वाट बघूया, आता इतकं झालंय तर. त्यामुळे माझ्या माननीय पालकमंत्र्यांनी हे 3 निर्णय महाराष्ट्राच्या आणि पुणे जिल्ह्याच्या ज्याचा सातत्याने आम्ही मागणी करतोय त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.